नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, बेल फूल घेऊन शंभूला वाहते. शिंगणापुराला बाई मी जाते, बेल फूल घेऊन शंभूला वाहते. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापुराला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करते. शिंगणापुराला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करते. महादेवाच्या पिंडीवर धोत्र्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर धोत्र्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापूरला जाते दवना मी घेते, शिंगणापूरला जाते दवना मी घेते. महादेवाच्या पिंडीवरी दवण्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दवण्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते. महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार.
महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार, पार्वती करीते सोळा सोमवार. धन्यवाद.